पिंपरी चिंचवड विद्यापीठाचा विचार जर केला तर ती ऑटोनॉमस युनिव्हर्सिटी आहे, त्यामुळे थोडेफार जे अफिलिएशनचे चॅलेंजेस असतात ते पण तिथे नाही आहेत. त्याबरोबर रिस्पॉन्सिबिलिटी पण संस्थेची वाढते. तर पिंपरी चिंचवड विद्यापीठात डेफिनेटली आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे पूर्णपणे अंमलात आणलेलं आहे. मल्टीडिसिप्लिनरी मायनर्समध्ये मुलं ही 8 वेगवेगळी महाविद्यालय पिंपरी चिंचवड विद्यापीठात आहेत. School of Engineering and Technology हे एक आहे जिथे आपण B.Tech Computer Science Engineering, B.Tech CSE AIML, B.Tech CSE AIDS आणि MTech CSE हे अभ्यासक्रम उपलब्ध करून दिले आहेत. स्कूल ऑफ मीडिया आणि कम्युनिकेशन एक स्कूल आहे ज्याच्या अंडर आपण BSc Animation and VFX Design आणि BBA Media Design हे दोन अभ्यासक्रम उपलब्ध करून दिले आहेत. पुणे डिझाईन स्कूल म्हणून एक महाविद्यालय आहे ज्याच्यात आपण B.Tech in design, Bachelor of Design in 5 disciplines आणि Master of Design in UI UX आणि इंटेरियर स्पेस डिझाईन हे अभ्यासक्रम उपलब्ध करून दिलेले आहेत.